Hello, welcome back to my channel. तर आज आपण बनवतो आहे restaurant style paneer butter masala, जी की माझी खूप फेवरेट डिश आहे. आणि त्याचबरोबर आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून खूप इझी पद्धतीने नान. तर पटकन आपण recipe ला सुरुवात करू. तर त्यासाठी ऑब्व्हियसली आपल्याला लागणार आहे सगळ्यात पहिलं पनीर, जे मी आधीच फ्रीजमध्ये आणून ठेवलं होतं. आणि कधीही जर पनीर आपल्याला खूप वेळानंतर वापरायचं असेल तर शक्यतो ते पाण्यामध्ये थोडंसं बुडेल इथपर्यंत पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ठेवायचं. खूप वेळापर्यंत पनीर चांगलं राहतं, मॉइस्ट राहतं. तर आता आपल्याला पनीरचे क्यूब्स कापून घ्यायचे, जसे आपल्याला आवडतात तसे जाडसर किंवा पातळ. तर इथे मी पनीरचे पटकन असे क्यूब्स कापून घेते. क्यूब्स कापून झाल्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला एक पॅन आणि त्याच्यामध्ये घालायचं एक चमचाभर इतकं तेल. आणि तेल जरा व्यवस्थित गरम झालं की एक एक पनीर त्याच्यामध्ये तसा ठेवायचा आहे आणि एक पाच ते सहा मिनटापर्यंत आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. बरेच जण डीप फ्राय करतात, म्हणजे अक्षरशः पूर्ण तळून काढतात पटकन हाय फ्लेमला, तर तसं केलं तरीही चालेल किंवा मग असं थोडंसं तेल टाकून थोडंसं शालो फ्राय केलं तरीही चालेल. त्यात घालायचं आपल्याला थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर एक कलर येण्यासाठी. आणि आता तसंच त्याला शालो फ्राय करत ठेवूया आपण लो फ्लेमला. तोपर्यंत आता आपण दुसरी तयारी करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी थोडीशी एक अर्धा इंच इतकी अद्रक घेतलेली आहे, त्याची साल काढून त्याला व्यवस्थित असं कापून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर एक आठ नऊ पाकळ्या इतक्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत. तर इथे आपलं दुसरं जे प्रिपरेशन आहे वाटणासाठीचं ते तयार होईल. त्यातच घालायचं आहे आपल्याला थोडेसे काजू, एक आठ नऊ काजू घ्यायचे. तर इथे मी काजू तुकडा वापरला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं चॉपिंग करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन कांदे लागतील. तर त्यातला एक जो कांदा आहे तो आपल्याला त्या वाटणात घालायचा किंवा त्या ग्रेव्हीमध्ये घालायचा, त्यामुळे मी तो लांबट आणि जरासा जाडसर असा चिरला आहे. आणि जो दुसरा कांदा आहे तो आपल्याला प्रॉपर भाजीमध्ये घालायचा आहे, तर तो एकदम बारीक बारीक स्क्वेअर शेपमध्ये कापायचा आहे. दुसरा एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये टाकलं एक चमचा तेल आणि बऱ्यापैकी जास्त बटर टाकलेलं आहे, कारण आपल्याला पनीर बटर मसाला बनवायचा आहे ऑब्व्हियसली. त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला जिरे आणि काही खडे मसाले. तर खडे मसालेमध्ये थोडीशी दालचिनी, एक हिरवी वेलची, एक काळी वेलची, एक तेजपत्ता आणि दोन लवंग. त्याच्यामध्येच अद्रक आणि लसूण जे आपण कापून घेतली होती ती त्याच्यामध्ये घालायचे. काजू जे आपण घेतले होते ते त्याच्यामध्ये घालायचे. लो फ्लेमला चांगलं हे परतवत ठेवायचे. त्याच्यामध्येच एक एक हिरवी मिरची घालायची आणि एक कांदा घालायचा आहे जो आपण उभा चिरला होता. तर त्याच्यामध्येच आता आपण काही कोथिंबीरीच्या देठा, म्हणजे असं काही मोजून नाही, एक थोड्याशा कोथिंबीरीच्या देठा मी इथे घातल्या आहेत, तेही व्यवस्थित फ्राय करत ठेवले. दुसरीकडे एक वाटी घेतली आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी इतकं दही घेतले, जे बऱ्यापैकी जरासं घट्ट असेल असं वालं दही. आणि त्याच्यामध्ये एक चमचा इतकं जिरा पावडर आणि एक चमचा इतकी धने पावडर आणि एक चमचा इतकी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचे आणि पाव चमचा इतकी हळद घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि सर्व व्यवस्थित चमच्याने आपल्याला मिक्स करायचे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर तिची जे आपण दह्याचं बनवून घेतलं आहे मिश्रण ते त्या पॅनमध्ये घालायचे आणि लो फ्लेमला चांगलं आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे.
एक साधारण दोन ते तीन मिनटासाठी चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे एक टोमॅटो, जो की मी एक मोठा टोमॅटो असा एकाचे चार पाच तुकडे करून असे घातलेले आहेत. तर आता लो फ्लेमला आपल्याला टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित विरघळून घ्यायचा. एक साधारण चार पाच मिनटं लागतात ते व्यवस्थित विरघळण्यासाठी. जर पाण्याची तुम्हाला जर गरज वाटत असेल तर त्यातच तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकता. तर इथे टोमॅटो जो आहे तो बऱ्यापैकी आपला विरघळलेला आहे आणि आता आपण गॅस बंद करू. तोपर्यंत आता आपण नानचे प्रिपरेशन करू. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे दोन कप इतकं गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्येच घालणार आहे अर्धा वाटी इतकं मैदा. तुम्ही मैदा नाही घातला, फक्त गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल किंवा थोडासा रवा ॲड केला तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घातलं आहे, एक चमचा इतकी साखरेची पावडर घातलेली आहे, पिठी साखर, आणि त्याच्यामध्येच आपल्याला घालायचं एक चार ते पाच चमचे इतकं दही, थोडंसं आंबट असणारं दही, आणि थोडंसं असं मिश्रण हे करायचं. दह्याचं अजून काही ला दही अजून लागणार आहे का ते बघायचं. त्यानंतर थोडंसं टाकलेलं आहे इथे मी बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा आणि त्याच्यामध्येच दोन चमचे तेल घालायचं. तेलाने खूप सॉफ्ट असे नान तयार होतात. आणि आता आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालत पीठ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पिठाचा चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर एक पाच सहा मिनटापर्यंत पीठ जे आहे ते मळून झाल्यानंतर आपलं इथे रेडी झालेलं आहे. आणि आता ह्या कंडिशनला थोडंसं घट्ट असं पीठ आपल्याला जाणवतं, पण ते तसंच हवं. झाकण ठेवून ते साईडला ठेवून दिले. तोपर्यंत इथं आपलं ग्रेव्हीचं मिश्रण जे आहे तेही थंड झालेलं आहे व्यवस्थित आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकायचं आणि एकदम फाईन त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. खडे मसाले थोडेसे असे मध्ये लागता कामा नयेत, असं एकदम प्रॉपर त्याला त्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, एक ऑरेंज टोनचा कलर आला आहे. दुसऱ्या एका पॅनमध्ये पुन्हा मी एक चमचा इतकं तेल घातलं आहे आणि आता बटर जे आहे ते थोडंसं कमी वापरते. तुम्हाला अजून जास्त बटर वापरायचं असेल तर वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये जो आपण एकदम फाईन चॉप केलेला कांदा होता तो त्याच्यामध्ये घालायचा आणि तो चांगला परतवून घ्यायचा आहे. गॅस जो आहे तो बारीक करायचा आहे आणि त्याच्यामध्येच घालायचं आहे आता दोन चमचे इतकं काश्मीरी लाल मिरची पावडर. या स्टेजला तुम्हाला जर अजून जर तिखट खायचं असेल तर तुम्ही तिखटसुद्धा जे आपण नेहमी वापरतो तिखट ते सुद्धा वापरू शकता. त्यातच मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे, कारण आपण ग्रेव्ही बनवताना दह्यामध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं. सो आता लागेल तसंच मीठ वापरायचं, आधी खाऊन बघायचं आणि मग मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये घालायची आहे आता आपल्याला ती पेस्ट आणि लो फ्लेमला ती पेस्ट जी आहे ती एक चांगली चार पाच मिनटापर्यंत चांगली व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. पाणी जरासं टाकायचं आहे जर इन केस तुम्हाला वाटलं तर. तर इथे मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन तेच व्यवस्थित असं मिक्स करून टाकून दिलेलं आहे. एक दोन ते तीन मिनटापर्यंत ती जी ग्रेव्ही आहे ती पुन्हा व्यवस्थित शिजवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पनीर, जे आपण शॅलो फ्राय करून घेतले होते ते.
पनीर घालून झाल्यानंतर एक चार पाच मिनटासाठी तसंच त्याला लो फ्लेमला शिजवत ठेवायचं. आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला घालायचं आहे खूप सारी कोथिंबीर. तर बारीक अशी कोथिंबीर इथे चिरून घातली आणि त्यातच थोडीशी कसुरी मेथी घातली. ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. तर इथे आपला मस्त पनीर बटर मसाला तयार झाला आहे. आता आपण बनवूया नान. तर एक वीस ते पंचवीस मिनटासाठी पीठ जे आहे ते चांगलं भिजवून तयार झालेलं आहे. पुन्हा एक दोन मिनटासाठी ते मळायचं. ब इथं बघू शकता मस्त पीठ जे आहे ते फर्मेंट झाले, आतमधून थोडीशी अशी जाळी पकडली आहे. असंच पीठ आपल्याला तयार करायचं आहे. परत एखाद मिनटासाठी मळून घ्यायचं आणि त्याला जसे आपल्याला हवे असतील तसे तसे गोळे तयार करून घ्यायचे, रोज आपण चपातीसाठी करतो तसे. आणि आता आपण त्याचे नान बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे तर मला आधी जसे लागतील तसेच मी गोळे तयार करून घेतलेत. तर इथे मी चारच गोळे तयार केलेत. आणि आता आपण रोज चपाती जसं हे करतो, लाटतो तसेच लाटायचे. तर एक छोटीशी अशी एक राऊंड चपाती आणि त्याच्यामध्येच लावायचं आहे आता आपल्याला तेल, जसं आपण घडीच्या चपात्या करतो तसं. तर आतमध्ये थोडंसं तेल, एक फोल्ड मारायची आणि परत एक थोडंसं तेल लावायचं आणि परत एक फोल्ड मारायची. मग एक ट्रायंगल शेप तयार होतो आणि त्या ट्रायंगल शेपला थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि मग त्याची चपाती लाटायची. तर तर नानचा आकार जो आहे तो टोटली आपल्यावर डिपेंड करतो. आपल्याला राऊंड हवा आहे, ओव्हल हवा आहे किंवा ट्रायंगल हवा आहे. तर इथे मी ट्रायंगल आणि ओव्हल अशा दोन्ही मिक्स असे नान तयार करणार आहे. तर इथे मस्त अशी जाडसर अशी मी चपाती किंवा नान जे आहे ते लाटून घेते आणि त्याच्यावर टाकणार आहे बारीक अशी चिरलेली कोथिंबीर आणि त्यावरच आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे. ॲक्च्युली याच्यामध्ये कलोंजीसुद्धा वापरतात, पण इथे मी काळे तीळच वापरते. लाटण्याने थोडंसं त्याला प्रेस करायचं आणि मस्तपैकी तव्यावर, गरम गरम तव्यावरती लाटू भाजून घ्यायची. तर ज्या साईडने आपण कोथिंबीर टाकले ती साईड जी आहे ती वरती करायची आणि फुल फ्लेमलाच ते नान जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे. तूप, बटर तुम्हाला जे हवं ते वापरू शकता. इवन गार्लिक नान जर तुम्हाला बनवायचं असेल तर खि थोडीशी लसूण घ्यायची आणि ती बारीक अशी खिसून ती टाकायची, तर तिथे गार्लिक नानसुद्धा तयार होतात. तर अशा पद्धतीने एकदम खरपूस असे नान देखील आपले तयार झाले. थंड झाल्यावर सुद्धा ते तितकेच मऊ राहतात. तर इथे मस्तपैकी असे पनीर बटर मसाला आणि त्याचबरोबर गरमागरम असे नान रेडी झालेत. तर आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा आणि सोबतच चॅनलला देखील नव्याने जर व्हिजिट करत असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.